विठ्ठल पाटील डक मित्र मंडळाच्या वतीने रेनकोट वाटप. दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हनुमान मंदिर मंगल कार्यालय येथे नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील शहरास दूध वाटप करणारे शेतकरी तसेच वृत्तपत्र विक्रेते यांना विठ्ठल पाटील डक मित्र मंडळाच्या वतीने रेनकोट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक संगीता विठ्ठल पाटील डक यांच्या वतीने करण्यात आले होते.
अ, विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे नांदेड उत्तर मतदारसंघातील अ, जे आपले दूध पुरवठा करणारे आमचे बांधव आहेत आणि वृत्तपत्र विक्रेते आहेत, त्यांच्यासाठी आपण रेनकोट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. विठ्ठल पाटील मित्र मंडळातर्फे नेहमीच सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असेल किंवा शा- शालेय विद्यार्थ्यांचा गुणवंतांचा सत्कार असेल, हे सामाजिक उपक्रम आपण आतापर्यंत राबवलेले आहेत. पण त्या प- ही पलीकडे जाऊन आज शेतकरी राजा संकटामध्ये आहे. अ, त्यांच्या एक अ, त्यांनी जे शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दुधाचा व्यवसाय केला आणि ते दूध विक्रेते आपले ऊन, पाऊस, वारा यांची तमा न बाळगता अ, आपल्यापर्यंत दूध पोहोचण्याचं काम करतात. आणि मग पावसाळ्याचे दिवस आता चालू झालेले आहेत. दूध वितरण करत असताना पावसाचाही त्यांना सामना करावा लागतो आणि मग त्यापासून त्यांचं संरक्षण व्हावे यासाठी आम्ही मित्रमंडळातर्फे रेनकोट वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे समाजातला दुसरा घटक आहे जो वृत्तपत्र विक्रेता, तोही अ, समाजाचा महत्त्वाचा घटक आहे आणि सकाळी पेपर वितरण करत असताना तेही आपले बांधव ऊन, पाऊस, वारा यांची तमा न बाळगता प्रत्येकाच्या घरामध्ये वृत्तपत्र पोहोचण्याचं काम करतात आणि त्यांचंही अ, आरोग्याची काळजी घेतात, त्यांचंही पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून ह्या दोन्ही अ, समाजातील महत्त्वाच्या घटकाचा आपण रेनकोट देऊन या ठिकाणी सन्मान केलेला आहे. पण जवळपास सातशे ते आठशे दूधवाले जे आपले नांदेड उत्तर मतदारसंघातील आहेत, अशा आपले अ, बांधवांचा सातशे आठशे बांधवांचा आपण या ठिकाणी रेनकोट अ, वाटप केलेला आहे. त्याचप्रमाणे अ, दीडशे अ, वृत्तपत्र विक्रेते आहेत, त्यांनाही आपण या ठिकाणी रेनकोट वाटप केलेलं आहे.
गणेश चंपतराव कदम मरळक हे चांगले उत्कृष्ट माणसं आहेत आणि आम्ही पहिलंसुद्धा त्याच्यासोबतच होतो आणि आता पण सोबतच राहणार आहे. कसं आहे, पाण्याचं रेनकोट शेतकऱ्याच्या मुलाला, दूध विक्रेत्याला हे शरीरासाठी अतिआवश्यक आहे.